आयुष्य हे असंच जगायचं असतं. जे घडेल ते सहन करायचं असतं. बदलत्या जगासमोर आपणही बदलायचं असतं. कुठून सुरू झाले हे जरी माहीत नसलं तरी कुठेतरी जाऊन थांबायचं असतं. कुणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायचं असतं. स्वतःच्या सुखांपेक्षा इतरांना मात्र सुखवायचं असतं. दुःख आणि अश्रूंना मनातच कोंडून ठेवायचं. हसता आलं नाही तरी दुसऱ्यांना मात्र हसवत राहायचं असतं. पंखामध्ये बळ आल्यावर घरटं सोडायचं नसतं. आकाशात झेपावून धरतीला मात्र विसरायचं नसतं. मरणासमोर जीव मागितला तरी मागून मागून काय मागितलं असं म्हणायचं असतं. इच्छा असो किंवा नसो, जन्मभर वाकायचंच असतं. जग सोडताना मात्र समाधानाने जायचं असतं. आयुष्य हे असंच जगायचं असतं.